नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं MY Creative Education या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, थोडासा गॅप पडलाय, बऱ्याच दिवसांनी आपण व्हिडिओ पुन्हा करतोय. तर आज आपण संख्यांवर आधारित एक टॉपिक समजून घेणार आहोत. टॉपिक तुम्हाला फळ्यावर दिसत असेल बघा. टॉपिकचं नाव आहे कोणत्याही संख्येची वर्गसंख्या काढा अगदी काही सेकंदात. आता यापूर्वी आपण एक टॉपिक समजून घेतला, दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी 1 असल्यास, दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी 5 असल्यास आणि दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी 1 आणि 5 व्यतिरिक्त असणाऱ्या संख्येची वर्गसंख्या कशा पद्धतीने काढावी, त्यासाठी आपण एक व्हिडिओ तयार केलेला आहे. तो जर कोणी पाहिला नसेल तर तो नक्कीच पहा आणि त्याच्यावर आधारित जे काही तुम्हाला सूत्र सांगितलेले आहेत, जे काही ट्रिक्स दिलेले आहेत त्याचा वापर करून तुम्ही सहजरित्या काढू शकता. आणि सेम तसाच त्याही पेक्षा अत्यंत सोप्या पद्धतीने आणि अगदी कमी वेळेत आपण आजच्या टॉपिकच्या माध्यमातून 1 ते 99 पर्यंत ज्या काही संख्या दिलेल्या असतील त्या संख्येची वर्गसंख्या कशी मिळवायची, त्यासाठी आपण आज जी काही ट्रिक्स मी तुम्हाला सांगणार आहे ती व्यवस्थित समजून घ्या, जेणेकरून कोणत्याही संख्येवर आधारित 1 ते 99 पर्यंतच्या संख्येवर आधारित वर्गसंख्या तुम्ही सहजरित्या काढू शकाल. ओके, पहा व्यवस्थित. या ठिकाणी आपण एक दोन एक्झाम्पल लिहून ठेवलेले आहेत, ते व्यवस्थित समजून घ्या आधी. बघा, या ठिकाणी एक संख्या आहे 12. 12 या संख्येची वर्गसंख्या पहा. आता 12 या संख्येची वर्गसंख्या काढत असताना आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. तर पहा, जेव्हा तुम्ही 12 या संख्येची वर्गसंख्या काढणार आहात तेव्हा प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, तर दिलेली जी काही संख्या आहे त्या संख्येमध्ये जे अंक आहेत त्या अंकांची वर्गसंख्या आधी लिहून घ्यायची. पहा, या ठिकाणी 12, 12ची वर्गसंख्या. प्रथम आपण काय केलेलं आहे तर 1ची वर्गसंख्या 1 लिहून घ्यायची, 2ची वर्गसंख्या 4 आहे, बरोबर. जर एक अंकी संख्या असेल तर अशा वेळेस तुम्हाला त्या संख्येच्या आधी 0 वापरायचा आहे, म्हणजेच 0 4. ओके, ही स्टेप पूर्ण झाल्यानंतर म्हणजेच या दिलेल्या संख्येतील अंकांची वर्गसंख्या आपण लिहून घेतली. पहा, ही वर्गसंख्या 1ची वर्गसंख्या 1, 2ची वर्गसंख्या 4. ओके, आता पुढची स्टेप करायची आहे ती म्हणजेच काय, तर या दोन संख्यांचा गुणाकार करायचा. बघा, 1 गुणिले 2 गुणाकार येतो 2. आणि जो गुणाकार आला असेल त्या गुणाकाराला ह्या 2ने गुणायचं, ह्या 2ने. मग 2 गुणिले 2 बरोबर किती? 4. आता 4 आन्सर आल्यानंतर पुन्हा या ठिकाणी एक अंकी संख्या आलेली आहे, उत्तर मिळालेलं आहे. म्हणून अशा वेळेस काय करायचं, पुन्हा या संख्येच्या खाली त्याची मांडणी करत असताना एकक स्थानी 0 द्यायचा, दशक स्थानी जे काही उत्तर आलेलं असेल ते लिहायचं. आता ते लिहिल्यानंतर या ठिकाणी आपल्याला पुढची क्रिया करायची असते ती म्हणजेच कोणती, तर या ठिकाणी या आलेल्या संख्येची बेरीज करायची. 4 0 4 0 4 4 1 1, म्हणजेच आपल्याला जो काही उत्तर मिळालं ते आहे 144. 12 या संख्येचं आपण स्क्वेअर समजून घेतला किंवा 12 या संख्येची वर्ग संख्या आपण या ठिकाणी मिळवलेली आहे 144, 144. ओके, सेकंड पहा, व्यवस्थित पहा जरा लक्ष देऊन. दुसरा एक्झाम्पल आहे 35 या संख्येची वर्गसंख्या. आता 35 या संख्येची वर्गसंख्या मिळवत असताना आपल्याला पुन्हा त्याच गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. पहा, या ठिकाणी आपण सोडवतोय 35 ची वर्गसंख्या कशी मिळवली. पहिल्या संख्येची वर्गसंख्या, तर दिलेली जी काही संख्या आहे त्या संख्येमध्ये जे अंक आहेत त्या अंकांची वर्गसंख्या लिहून घ्यायची. पहा, 3 ची वर्गसंख्या 9, 5 ची वर्गसंख्या, 5 ची वर्गसंख्या 25. ते झालं की या दोन अंकांचा गुणाकार करायचा आणि आलेल्या गुणाकाराला 2 ने गुणायचं. खूप सिंपल आहे. पहा, 3 गुणिले 5 15 गुणिले 2 बरोबर 15 दुने 30. जी काही आलेली बेरीज असेल त्या बेरजेची मांडणी करत असताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जर समजा दोन अंकी संख्या असेल किंवा एक अंकी संख्या उत्तर आलेला असेल गुणाकार केल्यानंतर, तर त्याची मांडणी करत असताना 0 एकक स्थानी लिहून घ्यायचा आणि नंतर जे आन्सर आलेलं असेल त्याची मांडणी ह्या पद्धतीने करायची आहे. नंतर याची बेरीज करायची, 5 0 5 2 0 2 9 अधिक 3 बरोबर 12, म्हणजेच 1225 हे जे उत्तर आहे ते उत्तर आपल्याला 35 या संख्येची वर्ग संख्या मिळालेली आहे. हाय की नाही सोपं? खूप सिंपल आहे. तुम्ही सुद्धा अगदी काही सेकंदात अशी वर्गसंख्या तुम्ही मिळवू शकता. बघा, आपण पुढचा एक्झाम्पल घेऊया अधिक समजण्यासाठी.
पहा, या ठिकाणी आपण तिसरा उदाहरण सोडवतोय. तिसरा उदाहरण आपण घेऊया. साधारणपणे 47 ची वर्गसंख्या, 47 ही जी काही संख्या आहे या संख्येची आपल्याला वर्गसंख्या मिळवायची आहे. ती कशी मिळवायची? तर सर्वात आधी आपल्याला जी क्रिया करायची आहे ती म्हणजेच काय, तर जे दिलेले अंक असतील त्या अंकांची वर्गसंख्या लिहून घ्यायची त्या त्या अंकाच्या खाली. जसं की 4ची वर्गसंख्या आहे 16, ओके, 7ची वर्गसंख्या आहे 49. ही क्रिया झाल्यानंतर या दोन अंकांचा गुणाकार करायचा, 4 गुणिले 7, गुणाकार किती येतो? 7 एके 7, 7 दुने 14, 7 त्रिक 21, 7 चौक 28. 28 गुणाकार आला, दोन अंकांचा गुणाकार 28 आला. पहा, गुणाकार आल्यानंतर या गुणाकाराला गुणिले 2 करायचे, उत्तर किती येईल? पहा, सिंपल आहे. 10 ते 16, 6 6, 16 6, 1 हातच्या 4 आणि 1 5, म्हणजेच 56. गुणाकार आल्यानंतर आपल्याला त्या गुणाकाराची मांडणी कशी करायची आहे, जे उत्तर मिळालेलं असेल ते लिहिण्यापूर्वी एकक स्थानी असणाऱ्या अंकाच्या एकक स्थानी 0 लिहून घ्यायचा. नंतर जे काही उत्तर मिळालेलं असेल त्याची मांडणी करायची आहे अशा पद्धतीने आणि नंतर त्यांची बेरीज करायची. 9 0 9, 6 आणि 4 10, 10 0, 1 हातच्या 6 आणि 1 7, 7 आणि 5 12, 1 हातच्या 1 आणि 1 2, म्हणजेच 2209 आपल्याला ह्या वर्गाची ह्या संख्येची वर्गसंख्या मिळालेली आहे 2209. ओके, पुढे पहा, पुढचा एक्झाम्पल पहा, चौथा एक्झाम्पल खूप सोपा आहे, बघूया आपण. 88 या संख्येची वर्गसंख्या मिळवा. पहा, पुढचं उदाहरण आपण लिहिलेलं आहे 88 या संख्येची वर्गसंख्या. खूप सिंपल आहे, पुढचे उदाहरण तुम्हाला सोडवायला देणार आहे. जर ही ट्रिक्स तुम्हाला समजली तर नक्कीच पुढचे उदाहरण तुम्हाला सोडवता येतील. पहा, पुन्हा एकदा लक्ष द्या, व्यवस्थित पहा, ते समजून घ्या. 88 या संख्येची वर्गसंख्या काढत असताना काही सेकंदात आपण काढू शकतो. या ठिकाणी कोणत्याही संख्येची वर्गसंख्या आपण काही सेकंदात काढू शकतो, फक्त त्यासाठी टेबल्स येणं अपेक्षित आहे किंवा मल्टिप्लाय जर करता आलं लगेच तर आपण ते काढू शकतो. संख्या जर माहिती असतील, संख्यांवर आधारित वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात. स्कॉलरशिप असो, स्पर्धा परीक्षा असो किंवा इव्हन आपण आपले जे काही व्यावहारिक ज्ञान असतं त्यासाठी सुद्धा आपल्याला ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत. पटकन आपण हिशोब करू शकतो, बरोबर की नाही? फक्त शिक्षणाच्या दृष्टीने नव्हे तर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा आपल्याला ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत, म्हणून समजून घ्या. फक्त परीक्षा देत आहे किंवा स्कॉलरशिपला आहे त्यांच्यासाठी महत्वाचं नसून सर्वांसाठी फायद्याचं आहे. बघा, 88 या संख्येची वर्गसंख्या काढत असताना प्रथम आपण दिलेल्या अंकांची वर्गसंख्या लिहून घ्यायची. 8ची वर्गसंख्या 64, दुसऱ्या 8ची वर्गसंख्या 64. ओके, किमान 9 पर्यंत आपल्याला वर्गसंख्या माहितीच आहेत. पुढची क्रिया आपल्याला करायची आहे, दिलेल्या दोन अंकांचा गुणाकार गुणिले 2. बघा, 8 गुणिले 8 बरोबर किती? 64. आलेल्या गुणाकाराला आपल्याला 2 ने गुणायचे आहेत. 64 गुणिले 2, गुणाकार किती येतो? 64 गुणिले 2, 4 1 4, 4 2 8 आणि 12, 128 उत्तर आले, बरोबर? 128 उत्तर आल्यानंतर त्याची मांडणी कशी करायची आहे? एकक स्थानी 0 लिहायचा, नंतर 6च्या खाली 8, नंतर 4च्या खाली 2, 6च्या खाली 1 आणि यांची काय करायची? बेरीज करायची. बेरीज करा पहा, 4 0 4, 6 आणि 8 14, 1404, 1 हातच्या 4 आणि 1 5, 5 आणि 2 7, 6 आणि 1 7, 7744. बघा, 88 या संख्येची वर्ग संख्या किती मिळाली? 7744 ही संख्या आपल्याला मिळालेली आहे. 88 या संख्येची वर्ग संख्या आहे की नाही सोपं? म्हणून सांगतोय विदिन सेकंदात तुम्ही वर्गसंख्या मिळवू शकता. फक्त ही गोष्ट किंवा ह्या ट्रिक्स तुमच्या लक्षात राहणं अपेक्षित आहे. नक्कीच लक्षात राहील, जर व्यवस्थित समजून घेतलं असेल तर तुम्हाला हे कळणार आहे, अन्यथा समजणार नाही. समजून घेण्यासाठी व्यवस्थित तो व्हिडिओ पॉज करून ठेवा, तो समजून घ्या, सोडवलेलं कसं आहे ते समजून घ्या. स्टेप बाय स्टेप त्या क्रिया करणं अपेक्षित आहे, अन्यथा आपलं उत्तर चुकण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला ट्रिक्स समजले असेल, आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, अधिकाधिक आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, ही माहिती पोहोचवा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती समजायला मिळेल आणि ते सुद्धा सहजरित्या काही सेकंदात दिलेल्या संख्येची वर्गसंख्या मिळवू शकतात. तर मित्रांनो, जर आपल्याला ही माहिती उपयुक्त वाटली असेल, ट्रिक्स आवडली असेल तर नक्कीच आपला व्हिडिओ लाईक करा, अधिकाधिक शेअर करा, जेणेकरून सर्वांनाच ही माहिती मिळू शकेल. आणि महत्वाचं म्हणजेच काय, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर आपला चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा.
का? त्याचं कारण सांगतोय. कारण अशाच प्रकारची उपयुक्त माहितीची नोटिफिकेशन आपल्याला मिळवायची असेल तर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. ओके, आणि या ट्रिकवर आधारित तुम्हाला सोडवण्यासाठी 5 उदाहरण दिलेले आहेत. याच ट्रिकचा वापर करून तुम्हाला सोडवायचा आहे. बघूया किती वेळ लागतोय बरं. ओके, गुणाकार करून सोडवून पहा आणि जी काही तुम्हाला ट्रिक सांगितली त्या ट्रिकचा वापर करून ते तुम्ही सोडवून पहा. कोणती ट्रिक तुम्हाला उपयुक्त वाटते किंवा कोणती गोष्ट तुम्हाला सोपी जाते ते समजून घ्या. ओके, लवकरच भेटू आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमाने. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.